चालेल चालेल, ठीक आहे. बघतो मी फोन करतो सकाळी. ठीक आहे ठीक आहे, चालेल. त्याला लाव रे फोन, पोचली का नाही?
नाही पोहोचली कराल ना तर अजून घे, पोहोचली नसेल ना.
हा,
सिद्धार्थ दादाचा होता म्हणतात.
हम्म. तो इथला माणूस उठून गेला.
तो दुसरीकडे जाणार होता.
कुठं जाणार?
तो दिव्यालाच उतरला, पण तो दुसरीकडे जाणार. तो विचारला ना त्यांनी तिला, ती म्हणली नाही नाही मला स्टेशनच्या तिथंच जायचं.
काय स्टेशन?
हा नाही, कलवा गेला ना आता. कलवा कलवा गेला कलवा. कैलास, कैलास आहे कैलास. जय भीम. जेवण झालं का कैलास? शैलाताई नमस्कार. हो विचारात पडल्या होय शैलाताई. Thank you Kailas लाईकसाठी. Thank you शैलाताई, thank you लाईकसाठी. जेवण झालं का शैलाताई? कैलास जेवण झालं का? हो आमचे पण जेवण झालं. ते दर जवळ आहे. जेवण झालं. हो माझं पण जेवण झालं. काय झालं ताई? शैलाताई, शैलाताई तुमचं जेवण झालं का? जेवण झाले हो का? बरं बरं. शैलाताई नमस्कार. कैलास म्हणतोय. कैलास दादा नमस्कार. शैलाताईंचा. आज बाळ कसं आहे? ते बोलते, आवाज येत नाहीये का? कुठे चाल? अं, घरी चाललो, कल्याणला आलेलो. कैलास कल्याणला आलो, कल्याणला. आता निघालो घरी. माझं दादर दादर यायला टाइम आहे ना. माझं बाळ मस्त आहे. हो का? बरं बरं. जेवण झालं ना शैलाताई? आम्ही कल्याणला आलेलो.
घेऊन बसले हो का? का बरं रडते का? अच्छा खेळत आहे होय, बरं बरं बरं. हम्म, शैला ते कुठं गेल्या? हे बघ रे, सर्वच आहेत. प्रथमेश दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. हा झालं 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 आता. आनंदी कुठं नाही ग, घरी चाललोय घरी. दाजी दादा नमस्कार, नमस्कार दाजी दादा. दाजी दादा दाजी बघा. आनंदी thank you like करण्यासाठी. घरी चाललोय आम्ही घरी. कल्याण.
त्या तलवारीची धार. कल्याणवरनं निघालो आनंद कल्याणवरून. आता दादरला, मग दादरवरून पुढं मीरा रोडला. आता आम्ही लोकलमध्ये आहे, लोकलमध्ये. आनंदी, जेवण झालं का तुझं? कशाला? अगं कल्याणला आलो होतो, लग्न होतं माझ्या भा- भावाच्या मुलीचं, त्यामुळं लग्नाला आलेलो.
पोचले का? अजून नाही
माझं जेवण झालं. हो का? बरं बरं.
उचली पाहिजे होती एवढ्या वेळात. फोन नाही उचलत नाही. तिला म्हणलेलं तुम्हाला फोन करून या म्हणून.
Thank you जय दादा.
हा ना, आता आम्ही मुलबागला पोहोचलो.
अजून नाही? फोन तर उचलायला पाहिजे ना मग. आम्ही घरी बारा साडेबाराला. काय मग? हम्म. आकाश दादा, कल्याणला गेले होते, कल्याणला. हो. तेच म्हणले ते कसं.
त्या ह्याच्यामधनं आतमधनं सोडलं.
हम्म, मला माहित आहे ताई. हो का? बरं बरं बरं. जेवण झालं का?
ताई छान दिसतंय. हो का आनंदी, thank you thank you. मस्त मस्त. आकाश दादा, तुम्हाला कसं समजलं लग्न होतं? हा बरोबर आहे. मी काल का परवा बोलले ना, परवा सोमवारी कल्याणला जायचंय म्हणून लग्नाला. हम्म. मस्त झालं दादा लग्न.
हॅलो. आलो. हा, मेंदूमधनं आतमध्ये आलो. तेच म्हणलं एवढा वेळ झाला, पोचली पाहिजे होती, पण ते पोरांमुळे थांबा थांबा. ठीक आहे, ठीक आहे. काय बनवलं जेवायला?
मस्त.
जेवायला बनवलं काय? मसाले भात.
लोकल ट्रेननी जाणार घरी? हो हो, लोकल ट्रेननीच जावं लागतंय मीरा रोड पर्यंत, मग तिथून पुढं रिक्षाने आमच्या इथं जायला.
काहीतरी बाहेरून घेऊन जायचं होतं ना. मग हे आता या टायमिंगला भेटलं नसतं.
आता घरी जा. हो आकाश दादा आत्ता घरी जात आहे. आता नाहूरला आहे, नाहूरला.
मग ते थांबायचं ना कुठं तरी. पण तुम्ही म्हणलेलं ना भाजी आणि भाकरी आणायची म्हणून.
नाहूर. अजून आम्हाला जायला बारा साडेबारा वाजणार.
आता मी म्हणलेलं ना ते भाजी आणि भाकरी घेऊन जायचं. मला वाटलं तुमची मस्करी चालली दोघांची. यायचं ते एवढा जिना उतरायचं आणि चढायचंच नको होतं. हा.
बारा वाजता ना? हो, बारा वाजणार आहेत आनंदी जायला.
तुम्ही तरी काहीतरी बनवताय, माझ्यासारख्याने बनवलंय नसतं.
हम्म.
एकाच्या ऐवजी दोन दूध दुधाचे ग्लास पिले असते आणि गार तर गार.
<laughs> झोपून गेलो असतो. दाजी साहेब आहे का?
येस.
हो आकाश दादा आहे बघा.
ओके. हा, मग काही टेन्शन नाही. मग
हे आहेत दाजी साहेब आकाश दादा.
नाही, आमच्या तशी तर काय वेळ समजा बनवायची. पण एकदा अशी भूक लागलेली, पण मी म्हणजे काय केलं, दूधही गरम केलं नाही, डायरेक्ट फ्रीज मधलं दूध काढलं आणि दोन ग्लास पिले.
हम्म.
काय म्हणलं सर्दी सर्दी म्हणलं शेवटी पर्याय नाही.
पिल्लू कुठे आहे? हे बघ, हा एक झोपला दर्श आणि दुसरा पण झोपलेला आहे.
या चला पटकन.
तर बघ तिकडे आहे कोपऱ्यात. हे बघ हा, हे बघ हा एक दुसरा. आनंदी हे माझे भाऊ आणि वहिनी आहेत. हे दादा वहिनी, ती दादाची मुलगी, तिथं पण दादाची मुलंच आहेत. हा बारका आहे. हा बघितले का? बर बर. ठेव ना, ठेव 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 ना. हा बस. काय म्हणताय?
हा, काय चाललं?
मस्त झोप. हो झोपून गेले.
काय नाही.
आता दादरला जायला आम्हाला खूप वेळ लागणार आहे ना, त्यामुळे झोपले.
काय नाही गेलं.
खूप दुखते.
तो कल क्या है कल?